औंढा नागनाथ येथील नागेश्वर प्राथमिक उच्च माध्यमिक कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय औंढा नागनाथ येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रध्वजाला सलामी देऊन सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात आली. नागेश्वर माध्यमिक महाविद्यालयाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागेश्वर शाळेचे अध्यक्ष राम नांगरे, उद्धव नांगरे, प्रद्युम्न नांगरे, प्राचार्य ज्ञानोबा लांडे, उपप्राचार्य विद्याधर जगताप, मुख्याध्यापक जयकुमार इंगोले, उपमुख्याध्यापक सय्यद शेख, सचिन जाधव, अंबादास वाहेड, संतोष शिंदे, प्रभू मांडे, रवी राठोड, कपिल वानखडे, दत्ता दत्ता घुगे, राज घनसावंत, संभाजी ढगे, रुक्माजी जाधव, वामन अंभोरे, प्रज्ञा वाघमारे, उज्ज्वला मनोरे, वर्षा वडगीर, मंगल खरात, आव्हाड मॅडम, गजानन गुहाडे, अर्जुन गायकवाड, नवनाथ भोंग, परसराम मोरे, सुभाष मगर, रामा वाघमारे, शिवकुमार देशमुख, नवनाथ घुगे, विकास साळवे, रामदेव मुंडे, रुक्माजी नवले, गजानन कराळे, गजानन तावरे, राहुल दवणे, हनुमान कदम, पांडुरंग गीते, अनिल कुटे आदी शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. स्वातंत्र्याचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्वागत गीत, देशभक्तीपर गीत, सामूहिक नृत्य, बंजारा बोली भाषेतील गीतांवर अनेक विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. कार्यक्रमात शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी औंढा नागनाथ शहराच्या प्रमुख मार्गावरती प्रभात फेरी काढून सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनाप्रमाणे स्वातंत्र्य दिनानिमित्त नृत्य सादर केले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.